लोकनियुक्त सरपंच यांच्या निषेधार्थ आंदोलन. आळते येथे गेल्या 8 वर्षापासून आंदोलन व निवेदन देऊन सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची मागणी केल्यानंतर 15व्या वित्त आयोगामधून 2023-24च्या आराखड्यातून दलित वस्तीसाठी 1 लाख, गावातील इतर भागासाठी 2 लाख असे एकूण 3 लाख रुपये निधीची तरतूद होऊन आज 2 वर्ष होत आले तरी आळते ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलं आहे. ग्रामस्थांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं महत्त्व अधिक आहे. त्यातच गेल्या काही दिवसांपासून आळते परिसरात चोरीचं प्रमाण वाढलंय. त्यात तपास करण्यासाठी सीसीटीव्ही नसल्यानं कुठल्याच चोरीचा तपास अद्याप लागलेला नाही. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. ग्रामपंचायतीकडे वारंवार मागणी करूनही ग्रामपंचायतीच्या सत्ताधारी मंडळींनी याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केल्याचा आरोप करत विरोधी महाविकास परिवर्तन आघाडीच्या वतीनं आळते व हातकणंगले येथे प्रतिकात्मक भीक मागून आंदोलन करण्यात आलं. ग्रामपंचायत सदस्य जावेद मुजावर म्हणाले की गावची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे, मात्र गावकऱ्यांच्या सुरक्षेच्या संदर्भात कुठलाच निर्णय घेतला जात नसल्यानं अखेर प्रतिकात्मक भीक मागून आंदोलन करण्याची वेळ आल्याचं त्यांनी सांगितलं. याबाबतचं निवेदन हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद नेमाणे यांना देण्यात आलं. सदरचे निवेदन देताना जावेद मुजावर, ग्रामपंचायत सदस्य शिरीष थोरात, तय्यब मुजावर, सद्दाम मुजावर, विलास कांबळे, राम कांबळे, शिरीष थोरात, सुरेश आळतेकर, अशोक आळतेकर व अभिषेक कांबळे, पोलीस पाटील रियाज मुजावर, लखन मुजावर व इतर नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी आळतेहून विनोद शेंगे.
भीक द्या, गावासाठी भीक द्या.
पासून या महापरिवर्तन विकास आघाडीकडून गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवा यासाठी आम्ही गेली 8 ते 9 वर्ष झालं आंदोलन करत आहेत. परंतु या आळते गावाला जे 35-40 वर्षाच्या घराण्यांना आम्हाला या गावाला वेठीस धरण्याचं काम 35-40 वर्ष झालं चालूच आहे आणि आजच्या घडीला सुद्धा वेठीस धरण्याचं काम त्यांनी करत आहेत. गावामध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. गावात माता भगिनींच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या संदर्भात आम्ही कॅमेरे बसवा म्हणून आंदोलन करत आहे. यापूर्वी आंदोलन केलं आहे. यासाठी ग्रामपंचायतमध्ये निधीची तरतूद असताना सुद्धा 3 लाख रुपये बँकेत शिल्लक 2 वर्षाला पडून आहेत, तरी सुद्धा लोकनियुक्त सरपंच कॅमेरे बसवत नाहीत आणि 20 ते 25 हजार लोकांना वेठीस धरण्याचं काम या लोकनियुक्त सरपंचकडून चालू आहे. म्हणून या यांच्या विरोधात आम्ही भीक मागो आंदोलन करून जे पैसे गोळा होतील त्यातून आम्ही कॅमेरे बसवायचा निर्धार आम्ही महापरिवर्तन विकास आघाडीकडून केला आहे.
एक मिनिट.